हॅलो नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला पनीर मसाला कसा करायचा ते सांगणार आहे. तर त्यासाठी हे साहित्य घेतलेले आहे. हे छोटं छोटं कांदं पाच सात घेतलेले आहे, हे चिरून घेतलेले आहेत, सोलून चिरून. हा टोमॅटो घेतलेला मोठावाला, त्याच्या पण बिया काढून घेतलेले आहेत. हे लसणीच्या पाकळ्या चार पाच आहेत, आलं आहे, हे काजूगर आहेत, हे तेजपत्ता आहे, हे दालचीन आहे, वेलची आहे. आता हा टोमॅटो, कांदा, लसूण, आलं आणि काजू आता हे उकडून घ्यायचा आहे. आता ह्याला थोडं उकडून घ्यायचं आहे. पाच मिनिटासाठी ह्याला उकळी उकळी काढून घ्यायची. पाच मिनिटासाठी उकळी काढून घ्यायची. आता पाच मिनिटं झालेले, आता गॅस बंद करायचा आहे आणि गार झाल्यावर मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आता गॅस चालू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता तेल टाकायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता खडा मसाला टाकायचा आहे. जिरे घालायचे एक चमचा, त्यामध्ये आता ही पेस्ट केलेली टाकायची आहे. आता ह्यामध्ये मसाला घालायचे आहेत, धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, हळद एक एक चमचा टाकायचा आहे. आता चवीनुसार तिखट टाकायचं आहे, मी दोन चमचे टाकलेलं आहे. आता ह्यामध्ये दही टाकायचं आहे दोन चमचे.
आता तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता मिक्सरचं भांडं ते धुवून ठेवलेलं पाणी तेच टाकायचं आहे. तुम्हाला किती पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आहे त्यामध्ये, पातळ घट कसं. आता याला उकळी आणायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता त्यामध्ये कसुरी मेथी टाकायची आहे. आता ह्यामध्ये पनीर मसाला टाकायचा आहे. आता ह्यामध्ये बटर टाकायचं आहे. छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता पनीर टाकायचं आहे. पनीर आता चिरून धुवून ठेवलेलं आहे. छान असं पनीर तयार झालेलं आहे धाबा स्टाईल. तुम्ही पण ह्या पद्धतीने करून बघा. भाकरी, चपाती, लच्छा पराठा, नान रोटी छान असं लागते. करून बघा ह्या पद्धतीने तुम्ही पण. आता झालेलं, आता गॅस बंद करायचा. तर थोडीशी कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर टाकायची आहे थोडीशी. खाण्यासाठी तयार आहे. घरच्या पद्धतीने करून बघा असं. पनीर खाण्यासाठी तयार आहे मसाला पनीर. छान असं हॉटेलसारखं झालेलं आहे बघा. छान असं गिरवी पण छान झालेली आहे. खाण्यासाठी पनीर मसाला तयार आहे. त्यासाठी लच्छा पराठा केलेला आहे मी. छान असा गिरवीवाला पनीर. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.